नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. जी झेडपीची भरती होती, आता काही पदांचे निकाल लागत आहे, काही पदांचे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे. तर आता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते सर्व डॉक्युमेंट आपण इथे बघणार आहोत आज. आणि मेन म्हणजे तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरलेला असो, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हे सगळे डॉक्युमेंट सारखेच लागणार आहे. काही डॉक्युमेंट फक्त असे आहेत की जे वेगवेगळे, जे काही वेगवेगळ्या पदांसाठी लागतील. तर तेच आज आपण सगळे डॉक्युमेंट एकाच याच्यात बघणार आहोत की कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागतील, तुमच्या पदासाठी कोणते डॉक्युमेंट लागू शकतात, ही सगळी माहिती आपण आज या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरलेला असो, तुमचा रिझल्ट जरी आलेला असेल किंवा रिझल्ट यायचा बाकी असेल तरी तुम्ही हा व्हिडिओ बघून ठेवा, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, सगळे डॉक्युमेंट तुम्हाला समजून जातील या एकाच व्हिडिओमध्ये. तर काय कुठे भेटेल हे सगळं मी तुम्हाला यात सांगणार आहे. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. तर इथे बघा, मी हा डेमो फॉर्म घेतलेला आहे. तर हा डेमो फॉर्म आहे जिल्हा परिषद वर्ध्याचा. तुम्ही ज्या पण झेडपीतून फॉर्म भरला असेल, तुम्ही जर त्याची ॲडव्हर्टाइजमेंटची पी डी एफ डाउनलोड केली तर त्या पी डी एफमध्ये तुम्हाला हा फॉर्म भेटून जाईल. तर प्रत्येक पी डी एफमध्ये होताच हा फॉर्म. तर आता इथे बघा, तुम्हाला इथे पदाचं नाव विचारलं आहे, पदाचं नाव टाकावं लागेल, इथे उमेदवाराचं नाव टाकावं लागेल, त्यानंतर इथे तुमचा बैठक क्रमांक तुम्हाला टाकावा लागेल, रोल नंबर, त्यानंतर तुमची परीक्षा कुठे झाली ते ठिकाण इथे तुम्हाला टाकावं लागेल, त्यानंतर तुमची परीक्षा केव्हा झाली ती दिनांक इथे टाकावं लागेल आणि तपासणी अधिकारी कर्मचारी यांचे नाव आणि पद हे ते टाकतील, तुम्ही टाकायची गरज नाही इथे. इथे बघा, तुम्हाला काही सूचना दिल्या त्या तुम्ही बघून घ्या. तर आता तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्ही कोणत्याही पदाचा फॉर्म भरलेला असो तुम्हाला डॉक्युमेंट हे सारखेच लागणार आहे. फक्त काही डॉक्युमेंट असे आहेत जे वेगवेगळे लागतील, काही पदांना वेगळे लागतील, तर ते डॉक्युमेंट पण आपण इथे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. तर इथे बघा, पहिला डॉक्युमेंट कोणता आहे, संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट आणि परीक्षा फी जमा केल्याचा पुरावा. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट तुम्हाला न्यायची आहे आणि दुसरं म्हणजे तुम्ही जी फी भरलेली त्याची रिसिप्ट, त्याची जी काही पावती ती पण तुम्हाला लागणार आहे, त्याची पण प्रिंट तुम्ही न्यायची. ऑनलाईन फॉर्म जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्या झेडपीतून अप्लाय केले त्या झेडपीच्या तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जा, तिथे तुम्हाला अप्लाय लिंक भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लॉग इन करून तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून घ्या, किंवा काहींनी आधीच काढलेला असेल, कारण तुम्ही ज्या पण भरतीचा फॉर्म भरता त्या फॉर्मची प्रिंट काढून ठेवणं हे गरजेचं असतं, कारण तुम्हाला अशा वेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस ती लागते. त्यामुळे आता इथे बघा, दुसरा डॉक्युमेंट काय, अर्जदाराची माहिती बरोबर असल्यास स्वयंघोषपत्र. तर आता हे स्वयंघोषपत्र पण त्यांनी त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं आहे, त्या पी डी एफमध्ये आत दिलेलं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून पण तुम्ही डाउनलोड करू शकता, किंवा तुमच्याकडे जर ॲडव्हर्टाइजमेंटची पी डी एफ असेल त्यात पण हे दिलेलं आहे, तुम्ही तिथून त्याची प्रिंट काढून घ्या. तर आता इथे बघा, तिसरा डॉक्युमेंट काय, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा. आता तुमचे जेवढे पण पास नापास आहे त्याचं सर्टिफिकेट आहे ते सगळे तुम्ही घेऊन जायचे, दहावी, बारावी, डिग्री, डिप्लोमा, किंवा तुमची जी काही पदवी आहे B S C, B A, B com त्याचे सगळे पास नापास तुम्ही काढून घ्यायचे. ते पास नापासची झेरॉक्स न्यायची आणि तुमचे जे पण सर्टिफिकेट आहेत त्याची पण झेरॉक्स न्यायची आणि ओरिजिनल पण न्यायचं आहे. तर आता इथे बघा चौथं डॉक्युमेंट कोणता आहे, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा. आता यासाठी तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे पण नेऊ शकता. तुम्ही जन्माचा पुरावासाठी तुमचं जन्म सर्टिफिकेट म्हणजे तुमचं जे डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट आहे ते पण तुम्ही नेऊ शकता, जन्म दाखला म्हणतो आपण त्याला. त्यानंतर इथे बघा सहावं काय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्यास त्याचा पुरावा. आता हे बघा हे सहावं डॉक्युमेंट आहे, इथे नीट लक्ष द्या. तर आता हे जे डॉक्युमेंट आहे हे फक्त ई डब्ल्यू एस कॅटेगरीलाच लागणार आहे, बाकीच्या कॅटेगरीने हे न्यायचं नाही आहे, त्यांनी नाही नेलं तरी चालणार आहे. फक्त ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी हे डॉक्युमेंट लागणार आहे, कारण जे ई डब्ल्यू एस आरक्षणाचा फायदा घेतात त्यांच्यासाठीच हे डॉक्युमेंट लागतं. तर आता इथे सातवं बघा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र. तर आता जे एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांना त्यांचं जात प्रमाणपत्र पण न्यायचं आहे आणि जात पडताळणी प्रमाणपत्र पण न्यायचं आहे. आता ज्यांना या कॅटेगरीच्या आरक्षणाचा फायदा पाहिजे त्यांना हे दोन प्रमाणपत्र लागणार आहे, त्यांनी हे न्यायचे. त्यानंतर आता इथे बघा आठवं काय दिलेलं आहे, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. आता नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र इथे तुम्ही नीट लक्ष द्या, हे कोणाकोणाला लागतं. तर आता हे कोणाकोणाला लागतं ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आधी कोणाला लागत नाही ते तुम्हाला सांगतो, याच्यावरून तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की हे कॅन्डिडेट सोडून उरलेले जे कॅन्डिडेट आहे त्यांनी न्यायचं आहे. आता S C, S T, E W S आणि ओपन या ज्या चार कॅटेगरीचे उमेदवार आहे यांना हे प्रमाणपत्र लागत नाही. या कॅटेगरीत सोडून ज्यांनी दुसऱ्या कॅटेगरीत अप्लाय केलेलं आहे त्यांना हे प्रमाणपत्र लागतं, त्यामुळे त्यांनी न्यायचं आहे. तर आता हे तुम्हाला नीट समजलंच असेल, नॉन क्रिमिलेअर कोणाला लागत नाही, ज्यांना लागत नाही त्यांनी न्यायचं नाही आहे. तर आता पुढचं बघा इथे नववं, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा. आता जे दिव्यांग व्यक्ती आहे त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट न्यायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे दिव्यांग आरक्षणाचे नियम किती कडक झालेले आहेत, त्यामुळे जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही या आरक्षणासाठी पात्र ठराल. आता इथे बघा दहावं काय, पात्र माजी सैनिक असल्यास त्याचा पुरावा. आता माजी सैनिकांनी काय न्यायचं आहे, त्यांचं जे रिटायरमेंटचं सर्टिफिकेट आहे ते न्यायचं आहे. तर आता ते जर त्यांच्याकडे असेल तरच ते या आरक्षणाचा फायदा घेऊ शकतील. तर आता इथे बघा अकरावं काय, खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरता पात्र असल्यास त्याचा पुरावा. आता जे खेळाडू आरक्षणातून अप्लाय करतात त्यांना एक सर्टिफिकेट भेटतं, ते त्यांनी न्यायचं आहे. किंवा तुम्ही जर त्या सर्टिफिकेटसाठी अर्ज भरलाय, त्याच्यासाठी अप्लाय केलेलं आहे, तर त्याची जी काही रिसिप्ट आहे ती देखील तुम्हाला इथे चालणार आहे. त्यानंतर इथे बघा बारावं काय, अनाथ आरक्षणातील पात्र असल्यास त्याचा पुरावा. आता जे अनाथ आरक्षणासाठी अप्लाय करता त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जातं, ते सर्टिफिकेट त्यांच्याकडे पाहिजे तरच ते आरक्षणाचा फायदा घेऊ शकतील. तर आता इथे बघा पुढचं डॉक्युमेंट काय, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला डोमिसाईल न्यायचं आहे. आता जे महाराष्ट्रातले त्यांना डोमिसाईल हे कंपल्सरीच आहे. तर आता इथे बघा चौदावं काय, प्रकल्पग्रस्त असल्यास प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची मूळ प्रत. आता ज्यांनी प्रकल्पग्रस्त आरक्षणातून फॉर्म भरलाय त्यांना एक प्रमाणपत्र भेटतं, त्या प्रमाणपत्राची त्यांनी मूळ प्रत न्यायची आणि त्याची झेरॉक्स पण न्यायची. तर आता इथे बघा भूकंपग्रस्त असल्यास भूकंपग्रस्त प्रमाणपत्राची मूळ प्रत.
जसं प्रकल्पग्रस्तचं आहे तसंच भूकंपग्रस्तचं आहे, त्यांना देखील एक सर्टिफिकेट भेटतं. त्यांनी देखील त्यांचं ओरिजिनल सर्टिफिकेट पण न्यायचं आहे आणि त्यांचे झेरॉक्स पण न्यायचे. तर आता इथे बघा सोळावं काय, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य, पत्नी, मुलगे, मुलगी यापैकी काही असल्यास त्याबाबतचा पुरावा. आता जर तुम्हाला या आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला हा देखील पुरावा न्यावा लागेल. तर आता इथे बघा सतरावं, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेला आठशे पासष्ट गावामधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा नमुन्यातील दाखला. तर आता तुम्हाला मी वरती काय सांगितलं की तुम्हाला डोमेसाईल लागणार आहे. आता डोमेसाईल कोणाला लागणार आहे की जे महाराष्ट्रातले उमेदवार आहेत त्यांना, पण जे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जे आठशे पासष्ट गावामधील उमेदवार आहे त्यांना डोमेसाईल नाही लागणार, त्यांना एक दाखला दिला जातो, तो दाखला त्यांनी ओरिजिनल न्यायचा आहे आणि त्याची झेरॉक्स पण न्यायची. तर आता इथे बघा अठरावं काय, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्यास त्याचा पुरावा. आता विवाहित स्त्रियांच्या नावात बदल होतोच, त्यांनी त्यांच्या योग्य नावाचा पुरावा न्यायचा, म्हणजे तुम्ही जे फॉर्म भरताना नाव टाकलेलं आहे त्या नावाचाच तुम्हाला पुरावा न्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही हा पुरावा नीट न्या, असं नको व्हायला तुमच्या या नावाच्या पुराव्यामुळे तुमचं सिलेक्शन राहून जाईल. त्यामुळे ज्या विवाहित स्त्री आहे, ज्या विवाहित महिला आहे त्यांनी त्यांचा पुरावा नीट न्या. तर आता इथे बघा एकोणावीसावं काय, मराठी भाषेचे ज्ञान असल्यास त्याचा पुरावा. आता हे जे मराठी भाषेचं ज्ञान आहे हा पुरावा कोणी कोणी न्यायचा आहे. आता पुरावा कोणता असतो ते मी पहिले सांगतो. आता जे मराठी शाळेत शिकलेले उमेदवार आहे त्यांनी जर त्यांचं दहावी बारावीचं पास नापास नेलं तर त्यात त्यांचा मराठी विषय राहतो, त्यांना काही पुरावा न्यायची गरज नाही. पण आता जे दुसऱ्या बोर्डातून शिकलेले आहे त्यांच्या पास नापासवर मराठी हा विषय नाही आहे, त्यांना मराठी हा विषय नव्हता, तर त्यांना हे प्रमाणपत्र लागणार आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांना मी एक प्रमाणपत्र देणार आहे, ते तुम्ही नीट बघून घ्या, ते भरा. ते कसं भरायचं मी हे व्हिडिओच्या एंडिंगला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता ते प्रमाणपत्र तुम्ही न्यायचं आहे. तर आता इथे बघा विसावं काय, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. आता लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र ज्यांचा विवाह झालाय, ज्यांचं लग्न झालंय त्यांनाच हे लागतं, पण तरी बाकीच्यांनी देखील काढून ठेवा. हे प्रमाणपत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही त्याची प्रिंट काढून ते भरून न्या. तर आता इथे बघा पुढचे डॉक्युमेंट काय, पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. तर आता याचा देखील तुम्हाला पुरावा न्यायचा आहे. हा देखील पुरावा जिथे आवश्यक आहे तिथेच न्यायचा आहे, प्रत्येक ठिकाणी नाही न्यायचा आहे. तर इथे बघा M S C I T त्याचं देखील तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. तर आता इथे बघा टंकलेखन प्रमाणपत्र. तर आता टंकलेखनाचं प्रमाणपत्र काही ठिकाणीच लागतंय, प्रत्येक ठिकाणी न्यायचं गरज नाहीये, जिथे लागेल तिथेच हे न्यायचं आहे. तर आता तुम्ही काय करायचं आहे, ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेलं आहे त्याची पात्रता काय आहे ती नीट बघून घ्या. त्यात जर टंकलेखनाचा उल्लेख असेल तरच तुम्हाला हे प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर इथे बघा लघुलेखन प्रमाणपत्र, याचं पण काय करायचं आहे, हे पण काही ठिकाणीच लागतंय, प्रत्येक ठिकाणी नाही लागणार. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलंय त्याची जी पात्रता आहे ती नीट बघून घ्या, त्या पात्रतेत जर याचा उल्लेख असेल तरच हे प्रमाणपत्र लागेल. तर आता इथे बघा अनुभव प्रमाणपत्र. अनुभव प्रमाणपत्र जर तुम्हाला अनुभव काही ठिकाणी गरजेचा आहे तिथेच आवश्यक आहे, बाकी ठिकाणी नाही लागणार आहे. त्यानंतर सव्वीसावं बघा नावातील बदलाबाबत प्रमाणपत्र. आता जर तुमच्या नावात जर बदल आहे त्यांना हे प्रमाणपत्र लागणार आहे. तर आता इथे बघा सत्तावीसावं डॉक्युमेंट काय आहे, छायाचित्र ओळखपत्र पुरावा. आता Aadhaar card, PAN card, driving licence किंवा मग तुमचं वोटर I D यापैकी तुम्ही काही एक घेऊन जायचे. पासबुक असलं बँकेचं तरी चालणार आहे.
तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट बघितले, एवढे तुम्ही घेऊन जायचे. आता तुम्ही जर बघितलं असेल तर काही डॉक्युमेंट आहे हे काही पदासाठीच लागत आहे, प्रत्येक पदासाठी नाही. त्यामुळे तुम्ही ज्या पदात अप्लाय केलं आहे त्याची पात्रता एकदा बघून घ्या. त्या पात्रतेत जर त्याचा उल्लेख असेल तरच ते प्रमाणपत्र न्या, नाही तर तुम्हाला हे लागणार नाही आहे. पण काही डॉक्युमेंट असे जे कंपल्सरी आहे ते तुम्हाला प्रत्येक पदासाठी लागणारच आहे. जसं की ज्यांचं सर्टिफिकेटमध्ये पास नापासमध्ये मराठी भाषा नाही आहे त्यांना हे मराठी भाषेचं सर्टिफिकेट प्रत्येक पदाला लागणार आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राचं पण तसंच आहे. तर आता मी तुम्हाला तीन डॉक्युमेंट डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. कोणतं कोणतं, एक तुम्हाला हे स्वयंघोषपत्र, तर इथे बघा हे दोन नंबरला स्वयंघोषपत्र आहे, हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यानंतर हे बघा एकोणावीसावं मराठी भाषेचा पुरावा, हे देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि विसावं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, हे देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. बाकीचे डॉक्युमेंट तुम्ही काढलेले असतील, जर नसतील काढलेले तर ते तुमच्याकडे पाहिजेलच आहे. तर आता पुढचं काय, हा मराठी भाषेचा पुरावा हा कसा न्यायचा, हे डॉक्युमेंट कसं भरायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे बघा तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक केल्यावर असं सर्टिफिकेट तुमच्या पुढे ओपन होईल. ते तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा. तर ते कसं भरायचं, इथे तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर इथे तुमची प्लेस, डेट आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, शिक्का घ्यायचा आहे. तर आता तो शिक्का कशाचा घ्यायचा ते पण बघूया. इथे काय म्हटलंय, name and signature of professor of Marathi language. तर आता ज्यांना मराठी भाषा नव्हती, जे दुसऱ्या बोर्डातून शिकले, त्यांनी काय करायचे, तुमच्या जवळपास एक कॉलेज असेल तर त्या कॉलेजच्या तुम्ही मराठी डिपार्टमेंटकडे जायचे, त्या मराठीच्या शिक्षकांकडे जायचे, त्यांना सांगायचे सगळं तुम्हाला हे का लागतंय. इथे त्यांची तुम्ही सही घ्यायची आहे किंवा मराठी डिपार्टमेंटचे एच ओ डी जरी असतील तरी त्यांची सही घ्यायची तुम्ही. त्यानंतर इथे काय करायचं आहे, तुम्ही त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलांची सही घ्यायची आहे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, त्या कॉलेजचा इथे शिक्का घ्यायचा आहे, इथे त्याचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे टेलिफोन नंबर. तर अशा प्रकारे हे सर्टिफिकेट तुम्ही भरायचे आणि हे सोबत न्यायचे. तर आपण हे जे डॉक्युमेंट बघितले तर एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही लागणार. ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यांनी काय करायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट ठेवायचे आणि प्रत्येक डॉक्युमेंटचे दोन दोन झेरॉक्स काढून न्यायचे, असे दोन सेट तयार करायचे. तर असे टोटल तुम्हाला तीन सेट बनवून न्यायचे आणि जे झेरॉक्सचे सेट आहे ते तुम्ही सेल्फ अटेस्टेड करून न्यायचे. तर अशा प्रकारे हे आपण आज डॉक्युमेंट बघितले. तर आता ज्यांचे निकाल लागलेले त्यांच्यासाठी हे डॉक्युमेंट भरपूर महत्त्वाचे, त्यांनी एवढे सेट तयार करूनच ठेवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांचं कागदपत्र पडताळणी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.